माते तुझे ध्यान आम्हास लाभो, तुझे नाम अमुचे मुखासी येवो. माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास.
बाणेश्वर क्षेत्री संपन्न झालेल्या अनुष्ठानाने हरिगुरुजी आता सद्गुरू स्वरूप होऊ लागले होते. देहाचा स्वतंत्र विचारच आता नव्हता. मात्र असे असले तरी व्यवहार न सोडता प्रपंचातून परमार्थ साधणे याची जाणीव त्यांना आणि रमाबाई उभयतांना होती. त्यांचे प्रपंचाचे भान सुटू नये म्हणून कृष्णानंद स्वामी वारंवार भेटीलाही येत होते. उभयतांना समजावून प्रपंचाकडेही लक्ष द्यायला ते सुचवत असत. प्रपंचाचे ओझे जरी हरिगुरुजींनी खांद्यावर घेतलेले होते तरीही ते सांभाळून नेण्याची जबाबदारी त्यांनी जगदंबेवर सोपवली होती. याचाच परिणाम म्हणून आई जगदंबेनेच एक लीला केली. बुऱ्हाणनगरला त्या उभयतांनी काही काळ राहावे असा आग्रह गावातील मंडळींनी केला. बालाजी मंदिरातील व्यवस्था उत्तम सुरू होती. त्यामुळे कृष्णानंद स्वामी यांची आज्ञा घेऊन उभयतांनी काही काळ बुऱ्हाणनगर गावात राहणे मान्य केले. मात्र तरीही भिक्षा मागून नियमात राहणे सुरूच होते. तशी सद्गुरूंची आज्ञाच होती. अशा परिस्थितीत राहण्याचा आता उभयतांना सराव झाला होता. हरिगुरुजींना सर्वजण आता हरि महाराज असं म्हणू लागले. काही घरची मंडळी, प्रल्हाद गुरुजींसारखी माणसं अण्णा म्हणून हाका मारत. त्यामुळे काही मंडळी अण्णा महाराज म्हणून देखील ओळखू लागली. दिवसभर वाचन, चिंतन, लिखाण करणे असा हरी महाराजांचा क्रम चालत असे. बाणेश्वर येथील श्री महादेव तथा बुऱ्हाणनगर येथील श्री माता तुळजाभवानी अशा दोन्ही मंदिरांमध्ये प्रसंगानुसार पूजा उपासना केली जात होती. ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन हरी महाराज त्या ठिकाणी कीर्तन आणि प्रवचनही करत होते.
दररोज रात्री सर्वजण एकत्र जमायचे. सांप्रदायिक कीर्तन विशेष करून एकादशीला चांगलेच रंगायचे.
खेळ मांडला, खेळ मांडला हो, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला हो, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला हो, या संसाराचा, या या संसाराचा हा खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला हो, खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला हो.
असा काही काळ लोटला. सौ रमाबाई यांना दिवस गेले. त्यांच्याकडे लक्ष द्यायला गावातील महिला वर्ग आवर्जून पुढे आला. हरी महाराजांनी माणसं चांगलीच जपली होती. सर्व जण मदतीला येत होते. मागील अनुभव पूर्णतः विसरून या गर्भारपणाचा एक वेगळाच अनुभव रमाबाई घेत होत्या. काळ झटपट सरला. 9 महिने होत आले. मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा आली. हरी महाराजांनी श्री गुरुचरित्राचे पारायण पूर्ण करून दत्त जयंतीचा उत्सव सर्व ग्रामस्थांना सोबत घेऊन साजरा केला. लगेचच मार्गशीर्ष वद्य षष्ठीला सौ रमाबाई प्रसूत झाल्या. त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. बुऱ्हाणनगरच्या लोकांनी अगदी आनंद व्यक्त केला. हरी महाराजांना मुलगा झाला म्हणजे सगळ्या गावासाठी जणू आनंदाचा क्षण. आजूबाजूच्या बायका जमू लागल्या. अंगणामध्ये सगळ्या जणींनी फेर धरला आणि गात गात नाचू लागल्या. एक शुभशकून म्हणून काही स्त्रियांनी हेला घालायला सुरुवात केली. म्हणजे घागरीच्या घागरी पाणी रमाबाईंच्या दाराशी ओतून पाणी शिंपून त्यांनी आनंद व्यक्त केला. मुलगा झाला म्हणजे त्याचे नामकरण आलेच. त्याशिवाय गावात पंगतही झालीच पाहिजे. हरी महाराज याची काळजी करत होते, पण गावकऱ्यांनी ते मनावर घेतले. गावानेच तयारी केली. तुळजाभवानी मंदिरात बाळाचे बारसे जोरात झाले. बाळाचे नाव ठेवण्यात आले राधेश्याम.
सगळे श्याम श्याम म्हणून हाका मारत होते. तिथे एकच गलका उडाला. सुवासिनींची झुंबड उडाली. पाळणा हलवण्यासाठी आणि पाळणे म्हणण्यासाठी जणू चढाओढ लागली होती. सर्वांना बाळाला पाहायचे होते. एवढे तप करणारे वडील आणि पतिव्रता आई असे असल्यावर त्या बाळाचे रूप काय वर्णावे? खरोखर नावाला शोभेल असा तो श्याम बाळ, त्या श्याम बाळाचं रूप सर्वांनाच मोहात पाडणारं होतं. बाहेर पुरुषांचा गलका सुरू होता. परस्परांना बोलवून जेवायला वाढले जात होते. आनंदाने पंक्ती उठत होत्या. रमाबाईंना हे सगळे पाहून आनंदाचे भरते आले. घरची मंडळी कमी, मात्र गावकरी जास्त. आई जगदंबेची कृपा त्या यात पाहत होत्या. हा सगळा सोहळा चालू असताना हरि महाराज मात्र स्थितप्रज्ञाप्रमाणे मंदिरात आई भगवतीची मानसपूजा करत होते. त्यात शांत मंदिरामध्ये श्रीसुक्ताचे स्वर घुमत होते.
नादप्रबोधिनीं श्रियं देवीम् उपह्वये श्रीर्मा देवीर्जुषताम्।
एक प्रकारची शांतता तिथे नांदत होती.
तां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीम्।
हरि महाराज एकचित्ताने जगदंबेकडे पाहत होते. यानंतर संसारात पुढे काय झाले? उभयतांनी परमार्थाचा कोणता सोपान आणखी चोखाळला? हे सर्व पाहूयात पुढील कथाभागात.
ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी। ॐ नमो नारायणाय जय जगदंब हंसतीर्थ स्वामी।